नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये आणि Abhimaan Kokancha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज MSF ट्रेनिंगचा माझा दुसरा दिवस आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे मी आहे Srpf गट क्रमांक 1 पुणे येथे. तर मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे आणि सकाळचं आम्हाला बरोबर 6:30 वाजता फॉलिन होतं. तर आम्ही ग्राउंडला गेलो 6:30 वाजता. सांगितलं की दैने मूड बाये मूड बेसिक अगदी गोष्टी आम्हाला सांगितल्या गेल्या PTमध्ये. आणि त्यानंतर वर्किंगला नेलं, म्हणजे श्रमदान सकाळच. तर आम्ही 8:30 8:45 वाजेपर्यंत श्रमदान केलं आणि 8:45 ते 9:40 असा टायमिंग आहे नाश्त्याचा. आणि नाश्ता देखील आज खूपच सुंदर होता, म्हणजे उपीट होतं, 2 केळी, 2 अंडी आणि दूध होतं. सो पोटभर आम्ही नाश्ता देखील केला आहे. आणि आता परत 9:40ला वर्किंगसाठी म्हणजे श्रमदान करण्यासाठी मी दाखवणार आहे. मगाशी मला दाखवता आलं नाही कारण का खूप गडबड असते सकाळची, PTवरून डायरेक्ट वर्किंगसाठी नेतात. सो आता मी दाखवणार आहे आपलं Srpf सेंटरमध्येच इथे हॉस्पिटल आहे, छोटंसं आहे हॉस्पिटल. कोणाला इजा झाली तर आपण लगेच एमर्जन्सीला तिथे नेऊ शकतो. त्या कारणाने तिथली आम्ही साफसफाई करतो आहे. तर ती देखील मित्रांनो मी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हे सर्व हॉस्पिटल आहे आणि इथली या मागच्या साईडची आम्हाला साफसफाई करण्यास सांगितली होती. सकाळी अर्धी झाली आहे आणि आता पुन्हा आणि कचरा काढतात. झाली अर्धी साफसफाई. तर मित्रांनो, ही सर्व स्वच्छता ही हॉस्पिटलच्या मागची सर्व आता मागाशी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम चकचकीत श्रमदानाच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आता 2:45चा फॉलिन आहे ग्राउंडला आणि तिथे फॉलिन झाल्यानंतर वर्किंगलाच जायचं आहे. सो आता आम्ही ग्राउंडला जातो आहे, 2:45 वाजलेत आणि त्याच्यानंतर वर्किंगचा टाईम आहे. सो दाखवतो आता कुठे साफसफाई करणार आहे ते. चला तर.
नमस्कार मित्रांनो, सो वर्किंग आता झालेलं आहे आणि आता मी जात आहे केस कापण्यासाठी. थोडीशी कापलेली आहेत तरी पण सांगितलं आहे मला की केस कापू नये म्हणून. सो आता जातोय.
असा रोल झाला मग मी ते पण ऍडजस्ट झाला, पण तो मी मारत नाही ना.
मी मारतो बरोबर.
ते मारते त्यांच्या पद्धतीने लवकर, नाही तर तू इथे 6:30 वाजेशील.
हा. दे ना.
एक तुला आम्ही बस घातलाय भाऊ मध्ये. होय सर,
हा.
हो ना राव.
खरंय एक तुला बसायला पाहिजे.
घातलंय. एक तो लांब घातलंय.
मग अरे ना, इथं कोणतरी हो म्हणलं रे त्याच्यामुळं असं.
तुमच्या पद्धतीने मारा.
माझं काय तुझ्या पद्धतीने मारू का मी?
हो ना, जास्त टाइम नको करू बाबा, एक तर ताण.
मित्रांना हे करायचं
काय मित्रांनो, काय करायचं तुला दाखवायची होय?
नाही, नाही मग त्यांना पण हे करायचं ना केस.
कोणाच्या?
नमस्कार मित्रांनो, तर केस कापून आलो आहे मी. हे बघा केस कापलेली आहेत, बघा किती कमी केलेत, पूर्ण गोट्या करून टाकला नाही आहे. ट्रेनिंगला येताना केस अशी कापली जातात आणि मी जरा मोठी ठेवली होती. सो जात आहे जेवणासाठी, कारण 7:30 होऊन गेलेत. आज लेटच झाला मला जेवायला. केस कापून आल्यानंतर लगेचच फॉलिंग घेतला आणि हजेरी झाली आमची की सगळेजण हजर आहेत की नाही ते बघितलं. त्यानंतर लगेचच जेवणाची वेळ झाली. सो 7च्या दरम्यान जेवणाची वेळ होते. सो 7 ते 8 जेवण असतं आणि मला 7:30 होत आहेत, कारण का आंघोळ वगैरे करेसपर्यंत वेळ होतो आणि 7:30 वाजता मी आता निघालो जेवायला. आजचं देखील जेवण आपण पाहणार आहोत काय काय आहे. तर मित्रांनो, आजचा मेनू आहे भात, चपाती, बेसनाची भाजी आणि डाळ. तर मित्रांनो, जेवून आलो आहे मी आणि खूपच छान होतं जेवण आजचं देखील. चांगल्या पद्धतीने जेवणाची व्यवस्था ही SRPF गट क्रमांक 1 पुणे येथे केलेली आहे. तसेच राहण्याची देखील होईल, कारण उद्या स्क्वॉड पडणार आहेत, म्हणजेच ग्रुप पडणार आहेत, जेणेकरून. तर विश्रांती घेतो मित्रांनो आणि भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.